गणेश आगमन मिरवणुकीतील लेझरच्या धोकादायक किरणांच्या प्रखर झोतामुळे उचगाव येथील एका तरुणाच्या डोळ्याला इजा झाली आहे. डोळ्यातून रक्तस्राव झाल्यामुळे हा तरुण प्रतिभानगर येथील डॉक्टर गायत्री होशिंग यांच्या मनोरमा हॉस्पिटल या नेत्र रुग्णालयात उपचार घेत आहे. त्याची दृष्टी मंदावली आणि या मिरवणुकीत काळा मिरवणूक काळात बंदोबस्तासाठी असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याच्या डोळ्याला लेसर किरणांमुळे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी नेत्र शल्यचिकित्सक संघटनेकडून माहिती मागवली आहे. उचगाव येथील गणेश मंडळाच्या एका मिरवणुकीत लेझर किरणांचा प्रखर विद्युत झोत डोळ्यावर पडल्यामुळं आदित्य बोडके या बत्तीस वर्षीय तरुणाच्या डोळ्याला इजा झाली. शनिवारी सायंकाळी साडेसात वाजता त्याची दृष्टी अचानक कमी झाली. गणपती मिरवणुकीत असताना अचानक लेझर किरण डोळ्यात गेल्यानं त्याला दिसेनासं झालं. डोळा लाल झाला होता आणि त्यातून पाणी वाहू लागल्यानंतर त्यानं प्रतिभानगर येथील डॉक्टर गायत्री होशिंग यांच्या नेत्ररुग्णालयात तातडीनं धाव घेतली. तपासणी त्याच्या उजव्या डोळ्यातील एक मीटर आणि डाव्या डोळ्यातील सहा सहा इतकी दृष्टी होती. उजव्या डोळ्यातील रेटिनाने मॅक्युला म्हणजेच रेटिनाच्या मध्यभागी रक्तस्राव दिसून आला. त्याच्या दृष्टीवर परिणाम झाला आणि येत्या दोन दिवसात त्याच्या डोळ्यांची संपूर्ण तपासणीनंतर त्याच्यावर याग हायलोइडेक्टोमी उपचार सुरू करण्यात येणार आहेत. टेंबलाईवाडी येथे बंदोबस्ताला असणाऱ्या हवालदार युवराज पाटील यांच्या डोळ्यालाही लेझर किरणांमुळे इजा झाली आहे. त्यांचा उजवा डोळा लाल होऊन सूज आल्यानं त्यांची दृष्टी कमी झाली आहे. त्यांनाही राजारामपुरी येथील डॉक्टर मंदार जोगळेकर यांच्या नेत्र रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेत्रशल्य चिकित्सक संघटनेकडून मागवली माहिती. दरम्यान कोल्हापूर जिल्हा नेत्रशल्य चिकित्सक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर चेतन खारकांडे आणि सचिव डॉक्टर मंदार जोगळेकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी सत्तावीस ऑगस्ट रोजीच जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांची प्रत्यक्ष भेट घेऊन गणेशोत्सव काळात लेझर किरणांच्या वापरावर बंदी घालावी अशी मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर राजारामपुरी पोलिसांकडून डॉक्टर होशिंग यांच्याकडून माहिती घेतली. याबाबत वरिष्ठांकडे अहवाल देण्यात येणार आहे. दरम्यान मिरवणुकीत डीजे आणि लेसरचा वापर करणाऱ्या मंडळांवर जागेवरच कारवाई करावी आणि सर्वच मंडळांकडून नेत्रोपचाराचा खर्च वसूल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.